नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा एप्रिलला आलेला आहे स्वामींचा प्रगट दिन. स्वामींचा prakatdin म्हटलं की सर्व स्वामी भक्तांचा आवडता दिवस. श्री स्वामी समर्थ हे दत्ता महाराजांचे अवतार मानले जातात आणि ते अत्यंत लोकप्रिय संत देखील आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये हा पवित्र दिन किंवा पवित्र संतांची जयंती आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दहा एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांचा prakatdin आहे. ते सोलापूरजवळील अक्कलकोट नावाच्या ठिकाणी राहत होते. महाराष्ट्रामध्ये अठराशे छप्पन्नपासून ते अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांनी समाधी घेतली. त्यांच्या सुरुवातीच्या दिवसांबद्दल फारशी माहिती नाही, परंतु स्वामी समर्थ महाराजांचा prakatdin म्हणजे स्वामी जयंती दरवर्षी चैत्र शुद्ध पक्ष द्वितीय तिथीला साजरी केली जाते. श्री स्वामी समर्थांनी या जीवनकाळात असंख्य चमत्कार केले आणि त्यांचे भक्त आजही त्यांचे चमत्कार अनुभवत आहे. स्वामींची शिकवण सोपी आणि त्यांच्या संपर्कात आलेल्या सामान्य लोकांना प्रेरणा देणारी आहे. आणि या स्वामींचे तत्त्वज्ञान होते, कोणालाही इजा करू नका, सर्वांना आनंद द्या, प्रत्येकाच्या आत मी एकटाच आहे, असे आपले श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगायचे. आणि त्यांना समर्पित असणारी prakatdin ही तिथी या दिवशी अनेक स्वामी भक्त अनेक वेगवेगळ्या सेवा करतात, उपायसुद्धा करतात आणि स्वामींना प्रसन्न करून घेतात. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक सेवा किंवा तुम्ही याला उपाय देखील म्हणू शकतात तर तो सांगणार आहे. आपल्याला हा उपाय किंवा ही सेवा का करायची आहे? जर तुमच्याही आयुष्यात काही दुःख, संकट, अडचणी येत असेल, आपल्याला अनेक अडचणी येतात, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सर्वांनाच, सर्वांच्याच आयुष्यात छोट्या मोठ्या अडचणी, संकट, दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मक गोष्टी नेहमी आपल्याला चिटकून असतात. बऱ्याच वेळा अडचणी आल्या की पटकन निघून सुद्धा जातात, परंतु काही अडचणी, काही संकट अशी असतात की ती प्रयत्न करूनही आपल्यापासून दूर जात नाही. आणि त्याचवेळी आपल्या आयुष्यामध्ये या अडचणी, संकट पटकन निघून जावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि आपलं संपूर्ण आयुष्य हे सकारात्मक व्हावं. आणि म्हणूनच जर तुमच्याही आयुष्यात काही मोठ्या संकट, काही मोठ्या अडचणी असेल आणि त्यांना तुम्ही सामना करत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही संकट माझी लवकरात लवकर दूर व्हावी किंवा काही अडचणी असेल त्या अडचणीतून लवकर मार्ग मिळावा, मग तुमची ही अडचण शारीरिक, मानसिक, पैशासंबंधित किंवा इतर कुठलीही अडचण तुमची असेल, कुठलंही संकट असेल तर ते दूर करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे.
उपाय कोणता करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उपाय जो आहे तर तो अतिशय सोपा आहे आणि खूप प्रभावी आहे. हा उपाय तुम्हाला कधीपासून करायचा आहे? तुम्ही अगदी आजपासून किंवा येत्या एकतीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत केला तरीही चालेल, किंवा आज आहे पंचवीस मार्च तर आज पंचवीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत केला तरीही चालेल, किंवा तुम्हाला आता स्त्रिया असेल, स्त्रियांना काही मासिक धर्म चालू असेल यामुळे ते चार पाच दिवस ही सेवा करू शकत नाही, काहीच हरकत नाही. तुमचे ते पाच दिवस संपल्यानंतर सुद्धा तुम्ही ती सेवा चालू करू शकता. सेवा खूप सोपी आहे, यामुळे ही सेवा करण्यासाठी तुम्हाला कुठलेही बंधन नाही. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त ही सेवा करत असताना तुम्हाला एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुम्हाला मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. मांसाहार न करता तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा करतानाच तुम्हाला चमत्कारसुद्धा बघायला भेटेल. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठी अडचण संकट असली तरी ती पळून जातील आणि तुमच्या इच्छा मनोकामना शंभर टक्के पूर्ण होतील. ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय अगदी लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत, अगदी मोठ्या माणसांपर्यंत, आजी आजोबांपर्यंत कुणीही करू शकतं. उपाय तुम्हाला काय करायचा आहे ते पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर सायंकाळी हातपाय धुतल्यानंतरनं जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. सपोज तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, यानंतर आपल्या देवघरातली स्वामींची पूजा करून घ्यायची. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींपुढे एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, दोन्ही हात जोडायचे, स्वामींचं नाव घ्यायचं, स्वामींना प्रार्थना करायची आहे की तुम्ही आज जी सेवा करणार आहे, जो उपाय करणार आहे, तर माझ्या आयुष्यामध्ये ही अडचण आहे, ही संकट आहे, यातून मला मुक्तता हवी आहे, यातून मला लवकरात लवकर मार्ग मिळावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची. तुमची अडचण असेल ती सांगायची आणि यानंतर तुम्हाला महाराजांची जी जपमाळ असते ती घेऊन तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे. मग तुम्ही आता एका बैठकीमध्ये सुद्धा करू शकतात किंवा दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा शक्य होईल, सकाळी तुम्ही दोन माळी केल्या, दुपारी तुम्ही दोन केल्या, सायंकाळी चार केला, अशा सुद्धा तुम्ही करू शकतात. फक्त दिवसभरामध्ये बारा ते साडेबाराचा जो टाईम आहे या टायमिंगमध्ये कुठलीही सेवा करायची नाही, कारण हा जो टाईम आहे तर हा दत्त महाराजांचा भिक्षा मागायचा टाईम आहे. यामुळे या वेळेमध्ये कुठलीही सेवा केली जात नाही.
तो अर्धा तास सोडून तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही हा जप जो आहे तर तो करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्ही आजपासून सुद्धा सुरू करू शकता किंवा येत्या एकतीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. करून पहा आणि स्वतःच तुम्ही अनुभव घ्या. साक्षात स्वामी महाराज तुम्हाला प्रसन्न होतील. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ती शंभर टक्के पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या नावाला सुद्धा उरणार नाही आणि जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी तुम्हाला देऊन जातील. तर असा हा तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला शक्य झाला तुमच्या आजूबाजूला कुठे जवळ मठ केंद्र असेल तर तुम्ही दररोज तिथे जाऊन सुद्धा ही सेवा करू शकता किंवा सेवा तुम्ही घरी केली आणि तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल तेव्हा तुम्ही केंद्रात मठात जाऊन नक्की स्वामींचं दर्शन घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या स्वामी भक्तांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.